हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही सर्वजण मजेत असाल ना? I hope तुम्ही सर्वजण मजेत असालच. इथे मी बघा माझ्या आईचं घर दाखवत आहे. इथं मुलं झोपलेली आहेत, त्यांना पांघरण घातलेलं आहे, दुपारची वेळ आहे. आणि इथं बघा हे जुने दरवाजे दोन साईडचे, म्हणजे दोन भाग असलेले. आणि तिकडं समोर स्वयंपाकाची खोली वगैरे आहे. गावामध्ये म्हणलं की सोयीसुविधा एवढ्या नसतात फारशा, तरी पण आहे म्हणा छोटासा फॅन वगैरे जे गरजेपुरता आहे त्या सुविधा आहेत, पण ज्या ॲडव्हान्स सुविधा असतात, सोयी असतात त्या नाही आहे. आणि हे दुसऱ्या दिवशी सकाळचं आई तुळजापूरला चालली होती, तर आईची तयारी चालू आहे. इथे पाहू शकतात आईची परडी. आणि देव सगळे मी भरून ठेवलेले आहेत टोपल्यामध्ये, कारण की मुलं नाही का देवाऱ्यावरची एक पण देव ठेवत नाहीत, ते बाहेर नेऊन फेकतात आहे.
ये ये ये
इथे बघा समोरच ते दिसतंय का जळणकाटा वगैरे, त्याच्यामध्ये एक मुंगूस आहे, हालचाल चालू आहे पण ते दिसत नाही आहे एवढं, बारीक हालचाल चालू आहे.
ये ये ये, तुला रामाची शपथ, ये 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 ये, बाहेर ये, तोंड तोंड. आता मुंगूस आलं तर बाहेर.
मुंगूस आहे आतमध्ये पण तेवढं कॅप्चर झालेलं नाही आहे. समोर असं म्हणजे झाडं वगैरे आहेत फुलाची वगैरे, आणि तेच तिथे हे बघा मी तुम्हाला झूम करून दाखवते,
मुंगसा मुंगसा बाहेर ये, तोंड दाव तोंड तुला रामाची शपथ.
कॅमेरा झूम वगैरे करू सर का ते पळून सुद्धा गेलेलं आहे. खूप छान होतं ते, लाल लाल तोंड होतं, खूप छान दिसत होतं. इथं बघा त्याच्यानंतर थोड्याच वेळात एक अर्धा तासात माकडांचा उत्पात बघा, माकडं म्हणते सॉरी वानरांचा उत्पात कशा आलेले आहेत. वानराचा झुंड आला होता पूर्ण, एक 20-25 तरी माकड वानरं असतील त्यात.
काय करे वनेरा?
आणि एक छोटंसं पिल्लूसुद्धा होतं त्याच्या मम्मीसोबत. हे सेतूचं झाड आहे. माकडं बघा, वानरं बघा कशी चढतायत त्या ह्याच्याला धरून, ते कुठल्या कुठून उड्या मारतायत. वानरं सेतूच्या झाडाच्या निमित्ताने येत होते, भरपूर अशी वानरं होते, भरपूर येत होते, पण ते सेतू खात नव्हते, सेतूचा पाला खात होते. भरपूर सेतू लागले होते याला झाडाला, ते सेतू खायचे सोडून पाला खात होते. आणि काही माकडं वर टाकीवर जाऊन बसलेले आहेत. समोर ते दुसऱ्याचं घर आहे शेजारच्यांचं, इकडं अलीकडं आमचं आहे.
बघ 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 बघ.
आणि मोकळं अंगण वगैरे पटांगण आहे.
कुणाचं खाव पाडले की.
बघा ती वानरं कशी वानरं म्हणतात ना, ते खरंच वानरासारखेच वानरं आहेत. उड्या मारायचं, पालापाचोळा खायचा, काही पण नासधूस करायचं, यालाच वानर म्हणतात.
छो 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 छो.
आपण कधी कधी चिडून लहान मुलांना म्हणतोच ना वानरासारखंच करतोस म्हणून, तर ही वानरं खरंच तशी करत होती.
ते पिल्लू बघ बाबू, दादा पिल्लू बघ, छोटं छोटं पिल्लू बघ,
काही वानरांजवळ अगदी छोटं पिल्लू होतं, एकदम छोटं छोटं पिल्लूसुद्धा होते. त्यांनी असं म्हणजे कमरेला बांधून ठेवलेलं होतं आणि त्या पिल्लासकट ती उड्या मारत होते, ह्या खिडकीवरून त्या खिडकीवर, त्या ह्याच्यावरून ह्या टेरेसवर, ह्या टेरेसवरून त्या टेरेसवर खूप छान अशा उड्या मारत होते.
बघ त्याच्या मम्माच्या डोक्यावर बसला रे पिल्लू.
आणि पिल्लू त्यांच्या पोटालाच असं घट्ट धरून मिठी मारून बसलेलं होतं. इथं माझा स्वामी पण आहे, जसं मी वानराला करेल ना तसं तो पण करत होता वानराला. आणि वानरावर नाही का ते पाईप होतं कपडे वाळू घालायचं, त्या पाईपाला धरून झोका खेळत होते. ही वानरं एरवी शेतात असतात, पण शेतातनं लोकांनी हाकलवल्यानंतर ती गावात आली होती आणि गावात येऊन नासधूस करत होती. आणि शेतात असलं की मग सोयाबीन वगैरे याची नासधूस करतात, जी भाजीपाला फळे वगैरे असतात त्याची नासधूस करतात. आणि गावात आले की अशी नासधूस करतात. कोणाचं काय धान्य वगैरे वाळू घातलं असेल वर पत्र्यावर, टेरेसवर काय असेल ना, मग ते नासधूस करतात. ते नासधूस करतात म्हणजे त्यांनी ते त्यांच्या पोटासाठी खातात, त्यांच्या म्हणजे आवश्यकच आहे त्यांना ते, पण आपल्याला नासधूस वाटतं.
छोटं पिल्लू, छोटं पिल्लू, छोटं पिल्लू कसं उड्या मारला बघ.
जशा माणसाच्या अन्न वस्त्र निवारा ह्या महत्त्वाच्या गरजा आहेत, तसं पण त्यांना पण अन्न हे महत्त्वाचंच आहे, अन्न पाणी वगैरे. मग ते मिळवण्यासाठीच हे करतात कृत्य, पण आपल्याला त्या कृत्याचा राग येतो. सगळीकडून फिरून झाल्यानंतर हे बघा आईच्या पत्र्यावर आलेले आहेत, पत्र्यावर, या पत्र्यावरून त्या पत्र्यावर.
बते
हे बघा, हे बघा छोटं पिल्लू त्याच्या कसं पोटाला घट्ट मिठी मारून झोपलेला आहे, बसलेला आहे. म्हणजे त्या पिल्लांना भीतीसुद्धा वाटत नाही की मग त्यांची आई इथून इतका लांब उडी मारते आणि आपण पडू, अशी त्यांना भीती वाटतच नाही, इतकी घट्ट मिठी मारतात ते आईला. आणि काही काही वानरं नाही का एकमेकाच्या डोक्यातले वासुद्धा बघत होते, लिखा वा वगैरे म्हणतात ना तसं बघत होते. हे बघा सेतू खायचं सोडून कसा पाला खातोय हा वानर. हे बघा त्यांचं छोटं पिल्लू, म्हणजे छोटं नाही बरंच मोठं आहे, पण छोटंच आहे ते त्यांच्यापेक्षा, सगळ्या वानरांपेक्षा.
दोन्ही जवळ
मजा येत होती बघायला नाही का, जवळून अगदी जवळून वानर आणि खालून जात होती. आमच्या दरवाजातून पण पळत होती. मंदिर समोरच मंदिर आहे, त्या मंदिराहून दरवाजावर येत होती, पळत होती दरवाजातनं. आणि एक एक वानर सांगते तुम्हाला 1 ते 1.5 क्विंटलचं असेल, एवढं मोठे मोठे जड वानर आहेत. सहज ते कोणालाही उचलता येणार नाहीत असे वानर आहेत. आणि इथं काय केलं होतं ते आमच्या शेजारच्या चुलतीने, त्यांनी नाही का उन्हाळा असं म्हणजे कचरा वगैरे गोळा केला आणि त्यांना जाळ लावायचा प्रयत्न केला. जाळ लावला त्यांनी, पण ते वाऱ्याच्या वेगाने नाही का ते जाळ पसरत गेलं होतं, भरपूर जाळ असं झालं. आणि आई मी झोपली होती त्यावेळेस, माझं काही एवढं लक्ष वगैरे नव्हतं, पण आईने पाहिलं ते जाळ वगैरे आणि लगेच नाही का शेजारच्यांना बोलून त्याच्यावर तिथे काही एक दोन असं म्हणजे लहान मुलं होती, त्या मुलांना पाणी आणायला लावून नाही का ते विझवलं पटकन, नाही तर खूप पेट घेतला असता. कारण की सगळ्यांच्या घरामध्ये शेगडी वगैरे आहेत, म्हणजे गॅस सिलेंडर वगैरे आहेत. वाऱ्याच्या वेगाने ते जाळ इतकं पसरत गेलं की त्यांनी नाही का भरपूर मोठी पेट घेतली होती. तिथं शेजारला आईचं स्टोरूम आहे, त्याच्यामध्ये भरलेले सिलेंडर आहेत. परत दुसऱ्यांचे तिथे किचन आहेत बाजूला, मग त्यांच्या पण घरी सिलेंडर वगैरे आहे. भरपूर मोठा पेट घेतला असता, पण ते थोडक्यात बचावलं गेलं. आणि हे बघा आईचं अंगण असं आहे. इथं पांघरुणं अंथरुणं वाळत घातलेली आहेत थोडीशी धुतलेली वगैरे. आणि इथे वर धुतलेले पांघरुणं अंथरुणं वाळायला घाल.
चालू आहे दसऱ्याची साफसफाई.
झोपून उठलो होतो तो पसारा आहे इथे.
मोठ्या अंथरुणं पांघरुणं वगैरे धुवायचं चालू आहे.
आणि बाहेर गेलो होतो लगेचच ते म्हणजे आग लागलेलं बघायला, वानर आले होते ते बघायला.
ते अर्धे धुतलेले आहेत,
आणि इथं बघा वडिलांनी शेतातल्या थोडे काही भाज्या आणलेल्या आहेत शेतातल्या, म्हणजे दोडका आहे, भेंडी आहे, मिरच्या आहेत, टमाटे आहेत, असं काही भाज्या आणलेल्या आहेत त्या संध्याकाळी भाजीसाठी करायला.
अर्धे धुवायचं चालू आहे. रानातून आलेल्या भाज्या, स्वयंपाकाची तयारी चालू आहे. भाजी कापलेली आहे. मुलं गेलेत तिकडं आई त्यांच्या तिकडल्या आजीकडे. पाणी तापलेलं आहे आंघोळीचं.
आणि इथं बघा आईचं किचन कसं आहे. इथं तुम्हाला मी शेवटला हाय हॅलो करत आहे.
हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये.
तुम्हाला आवाज ऐकू येत नसेल. माझा हा अवतार बघा गावातला कसा आहे.
I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत.
म्हणजे गावात काय एवढं असं म्हणजे
हे आहे माझं गावचं घर आईचं.
साडी वगैरे पण घालत नाही, गाऊन असतं, नॉर्मली गाऊनवरच असते, घरातच असते दिवसभर, त्याच्यामुळे मी काही हे करत नाही तामझाम वगैरे.
इथं तुम्हाला दाखवते मी सकाळची तयारी चालू आहे स्वयंपाकाची.
आणि हे आईचं स्वयंपाक रूम वगैरे बघा, सगळं एका जागीच ठेवलेलं आहे, भांडे वगैरे.
हे आणलेल्या आहेत रानातून भाज्या,
आणि हे माझ्या गाऊनवर नाला पडल्यामुळे त्याचं कसंच झालेलं आहे.
रानातून भाज्या आणलेल्या आहेत.
तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटला भेटलेले आहे.
चालू आहे इथं सगळं कामं वगैरे करायचं.
सॉरी बरं का, व्हिडिओ थोडे उशिरा येत आहेत.